शासन आपला दारी हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमादरम्यान आपण देखील उपस्थित होता. काल बॅनर पण लावला होता. काय?
नाही, खरं तर हा महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम आहे. ज्या कल्याणकारी योजना ज्या आहेत शासनाच्या, त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते ठिकठिकाणी कार्यक्रम घेत आहेत. हा कार्यक्रम जो ठाणे जिल्ह्याचा होतो आहे, तो मी जिथे प्रतिनिधित्व करतो ज्या मतदारसंघाचं कल्याण ग्रामीण, तिथे होतो आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना कशी पोहोचेल, लोकांना लाभ कसा घेता येईल, यासाठी इथे आज आलो पण आणि या कार्यक्रमाचा प्रचार पण केला.
गेल्या अनेक दिवसांपासून, एक मिनिट, गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय की श्रीकांत शिंदे आणि आपण बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये एकत्र दिसत आहे.
युतीचे संकेत आहे.
तर नेमकं येणाऱ्या काळामध्ये राजकीय गणित बदलू शकतं का आणि तुम्ही महायुतीमध्ये समाविष्ट होणार असं काही आहे?
नाही नाही, काय हे जे निवडणुका जशा जवळ येतात ना, तसेच जे राज्यकर्ते असतात ते भूमिपूजन किंवा लोकार्पण हे कार्यक्रम जास्त वाढतात, जे माझ्या मतदारसंघात सतत चालू येतात आणि त्या अनुषंगाने एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी पण त्याला जात असतो. याचा अर्थ असं नाही की आम्ही जास्त भेटतोय. सध्या कार्यक्रम जास्त होत आहेत, त्यामुळे ऑब्विसली त्या अनुषंगाने आम्हाला जावं लागतं तिथे. याचा कोणी गैरअर्थ काढू नये.
महायुतीत सहभागी होणार असं चर्चा आहे.
तो निर्णय सर्वस्वी मान्य राजसाहेब यांचा आहे, त्यामुळे त्याबद्दल मी जास्त काही भाष्य करू शकत नाही.
Raj Thackeray यांचं.